सकाळपासून इथं कामकाज पाहता, दिवसभर इथं तुमचं कामकाज सुरू असतं. सकाळी आम्ही आल्यापासून बघतोय भांडी स्वच्छ करणं असन किंवा खाद्य देणं असन. बरं, हे काम तुमचं एवढं मोठं फार्म आहे, सरांचं एवढं मोठं नाव झालेलं आहे, पैसा आहे सरांकडं सगळ्या गोष्टीत, मग तुमच्यासारखा व्यक्ती किंवा एखादं जोडपं त्यांनी इथं ठेवू शकले असतील, बरं तुम्हीच का का बरं हे काम करता, काय कारण आहे?
बाहेरचा माणूस ठेवून आपण त्याला पगार देऊ शकतो, पण त्याच्यावर विश्वास नाही तेवढा.
हा हा हा
ना वेळेवर त्यांना खाद्य देणं, पाणी देणं, हे सगळं एकदम बघावं लागतंय.
हा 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 म्हणजे तुम्ही दुसरा जर माणूस जर ठेवला तर त्या पद्धतीने तो हँडल करू शकत नाही त्या गोष्टी.
हँडल करू शकत नाही.
बरं, तुम्ही सकाळी ज्यावेळेस भांडे स्वच्छ करीत होतात तसं दुसरा व्यक्ती करू शकतो, पण जास्त प्रमाणामध्ये लक्ष देऊ शकत नाही, बरोबर आहे का नाही?
बरोबर आहे.
हा, त्यामुळं तुम्ही इथं कामकाज करताय.
म्हणून स्वतः आम्ही ते करतोय.
बर बर बर. तर पहा मित्रांनो, बऱ्याच लोकांना प्रश्न पडला असेल की एवढं मोठं फार्म आहे, सरांकडे एवढा पैसा आहे, मग त्यांचे वडील इथं काम करतात. तर त्यांच्या वडिलांनी सांगितलं की ते फार्मवरती एखादा व्यक्ती किंवा एखादं जोडपं ठेवू शकले असते, पण काय होतं, प्रत्येकाच्या ह्या गोष्टी असतात, प्रत्येकजण पैशाच्या जीवावर ह्या गोष्टी करू शकतो, पण आपल्या घरचे माणसं किंवा आपलं जे फॅमिली आहे त्या लोकांचा जर सपोर्ट जर असेल, सगळ्या गोष्टी यामध्ये जर असत्यान तरच हे कुक्कुटपालनामध्ये तुम्ही सक्सेस होऊ शकता. हे महाराष्ट्रामध्ये उदाहरण उमेश पाटील सरांचं आहे. त्यांचे वडील इथं कामकाज पाहतात आणि कशा पद्धतीने हे फार्म ते चालवतात तुम्ही संपूर्ण व्हिडिओमध्ये पाहिलं. तर मित्रांनो, हे फार्म तुम्हाला कसं वाटलं कमेंट करा आणि तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कळवा. तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला नवीन व्हिडिओ बनवायला एक बळ देतात, एक ऊर्जा देतात. आणि ह्या काकाकडे बघून तुम्हाला नक्कीच वाटलं पाहिजे की असं फार्म आपण करू शकतो. तर तुम्ही बी हे फार्म असे सुरू करा. आणि विशेष म्हणजे ही जी जात आहे ह्यांच्या फार्मवरती संपूर्ण ही गावरान जात आहे. मित्रांनो, गावरान काय असतं ना ते तुम्हाला इथं.